आणि आता पुढची बातमी, प्रियंका गांधींचा आज वाराणसीमध्ये नरेंद्र मोदींच्या बालेकिल्ल्यात प्रचाराचा शेवटचा दिवस होता. मोदी जसा प्रचार करतात अगदी तसाच त्यांनी देखील प्रचार केला. मोदी ज्याप्रमाणे देवदर्शन घेतात, नागरिकांना भेटतात, त्यांना संबोधित करतात, तशाच प्रकारे प्रियंकाने देखील प्रचार केला. प्रियंकाच्या या दौऱ्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र मोठा उत्साह बघायला मिळतोय. बघूयात त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
मोदींच्या बालेकिल्ल्यात प्रियंका, वाराणसीत धडाकेबाज प्रचार, भाजपवर डागली तोफ. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी या 3 दिवसाच्या उत्तर प्रदेश दौऱ्यावर असून सोमवारी त्यांनी प्रयागराज येथून दौऱ्याला सुरुवात केली होती. दुसऱ्या दिवशी त्या मिर्झापूर इथे गेल्या होत्या. तर आज वाराणसीत शेवटचा दिवस आहे. मोदींच्या मतदारसंघात प्रियंका गांधी पहिल्यांदाच आल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी जसा प्रचार करतात अगदी तसाच प्रचार प्रियंका गांधी करतायत. प्रयागराजमधील मनैया घाटावरून वाराणसीतील 80 घाटावर त्या पोहोचल्या. यावेळी समर्थक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. 80 घाटावरून त्यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. प्रियंकाने वाराणसीमध्ये माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं. त्यानंतर राजकीय वाद उफाळून आला. भाजप कार्यकर्त्यांनी पुतळ्याचं गंगाजलानं शुद्धीकरण केलं. याच दरम्यान घोषणाबाजीवरून काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. देशाला नकारात्मक, शेतकरी विरोधी, जनतेच्या विरोधातील मजूर आणि महिला विरोधी सरकार नको असा आवाज वाराणसीतून उठवला पाहिजे. गेल्या 5 वर्षात उत्तर प्रदेश आणि देशाची काय अवस्था झाली आहे हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले असं म्हणत त्यांनी भाजपवर तोफ डागली आहे. 80 घाटातून होडीतून दशाश्वमेध घाटावर त्या गेल्या. तिथं त्यांनी घाटावर पूजा अर्चना केली. त्यानंतर त्यांनी काशी विश्वनाथ मंदिरात जाऊन पूजा केली. प्रियंका गांधींनी प्रयागराज ते वाराणसी असा गंगा नदीतून 140 किलोमीटरचा स्टीम बोटीनं प्रवास केला. प्रियंका गांधींनी केलेला धडाकेबाज प्रचार हा नक्कीच भाजपच्या छातीत धडकी भरवणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.